नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. जीवनात अनेक दुःख आहेत, कष्ट आहेत, ते दूर करण्यासाठी अनेक उपाय करतो, पण तरी देखील आमच्या जीवनात काही समस्या आहेत त्या सुटत नाही. अनेकांना वाटतं की माझ्या मुलाने सुधारावं, मुलीने सुधारावं, पती जर व्यसन करत असेल त्याचं जे व्यसन आहे ते दूर व्हावं, यासाठी प्रत्येक महिला काही ना काही उपाय करत असते. अहो महिलांनो, येत्या शेवटच्या श्रावण गुरुवारी तुम्ही जर स्वामी समर्थ महाराजांना अतिशय प्रिय म्हणजे श्री तार श्री स्वामी समर्थ तारक मंत्र याची जर सेवा केली तर तुमच्या कोणत्याही अडचणी असू द्या, समस्या असू द्या, श्री स्वामी समर्थ महाराज लवकरात लवकर पूर्ण करणार आहेत. मग ती सेवा कशी करायची, तर आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, गुरुवारी स्नान करायचं आहे, पिवळ्या रंगाची वस्त्र असेल परिधान करा. त्यानंतर आपली जी देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. तुमच्याकडे श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल अभिषेक करायचा आहे. शुद्ध जलाने पंचामृताने अभिषेक करताना तुम्ही अथर्वशीर्ष, पुरुष सूक्त, स्त्री सूक्त, पवमान सूक्त म्हणू शकता. येत नसेल तर अगदी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तांबडातून काढून आपल्या महाराजांना देवघरात किंवा एखाद्या पाटावर मांडायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या समोर बसून तारक मंत्र म्हणायचं आहे. मग तारक मंत्राचं एक दिवशी अनुष्ठान कसं करायचं, खाली जो त्रिकोण दिसतो त्याला टच करा. अगदी अनेकांना अनुभव आलेला आहे, अतिशय प्रभावी, अगदी शंभर टक्के रिझल्ट देणारी ही सेवा आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.